पोरांनो, असे शिवबासारखे व्हा. त्रास होईल, मन खूप त्रास करतंय, अंधाऱ्या रात्रीत मन जाग करतंय आणि भयानक दृश्य दाखवतंय. त्यावेळेला आपली आई आणि वडील डोळ्यासमोर आणायचे. आजही मी 70 वर्षाचा झालोय, 20व्या वर्षी घर सोडलंय, पण रोज आई बापा शेजारी झोपतो. म्हणजे इकडून माझे वडील आहेत आणि इकडून माझी आई, अशा पवित्र भावनेने मी जेव्हा झोपतो ना, तेव्हा मला वाईट स्वप्न सुद्धा पडत नाही. उद्या अमेरिकेला जाल, लंडनला जाल, आणखी कुठे MPSC UPSCच्या परीक्षा द्याल, बाहेर जाल, तरी पण कोणाची लेकबाळ पाहिल्यावर ती माझी डोळ्यापुढे आपली सख्खी बहीण आणली ना, तर कधीच पाप घडत नाही. किती सोपे मंत्र आहेत पोरांना. हे मंत्र तुकोबाराने आम्हाला दिले. परविया नारी माऊली समान, हे गेले नेमून ठाईचेची. असे शिवबासारखे हजारो शेतकऱ्याची पोरं या देशात निर्माण झाली पाहिजेत. आज शेतकऱ्याला लाईट नाही, दिवसा लाईट नाही शेतकऱ्याला. आले वाटतं आता का नाही? नाही आले, आले नाही, शेतकऱ्याला दिवसा लाईट आली, तेच बोलतोय मी. शेतकऱ्याला दिवसा लाईट नाही, रात्रीचं पाणी भरावं लागतंय, कधीतरी एखाद्या यंत्राला शॉक लागतो, एकुलता एक पोरग मरतंय, असं आई बापाला खूप दुःख होतंय. शेतकऱ्याला दिवसा लाईट यावी, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळावा. अरे भलत्या सलत्या सोयी करण्यापेक्षा शेतकरी राजा ऐक सांगतो, का उगीचा घोरी जपलय र, अरे रूढीन माणूस धुपलय र दादा, रूढीन माणूस धुपलय र, रूढीन माणूस
झुपलंय रे दादा, झुपलंय रे, रूढीन माणूस झुपलंय रे दादा, रूढीन माणूस झुपलंय रे, रूढीन माणूस झुपलंय रे दादा, रूढीन माणूस झुपलंय रे.
रूढीन माणूस अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, का जीवाला लावी तो घोरण्या, दे सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या, पान पराग ब्राऊन शुगर तू घेतो विषारी गर्द, अरे सिगरेट बिडीची थोटक तू पेऊन झालाय ना मर्द, इमलचा गुटकान घेऊ नको झटका. तुमचं सगळं वातावरण मला आवडलं बाबा, कोणाच्या तोंडात गुटखा नाही, छान वाटलं मला खरंच. नाही तर काही काही एक सप्त्याचा अध्यक्ष झाला माझ्याकडून, माझ्या माझ्या गाडीत बसा. मला अरे पुरक्या काय वाजवतोय? नाही माझ्या गाडीत बसा. म्हणलं मी याच्या बसणार आहे. नाही म्हणलं माझ्या बसा, मी आज जगतोय, तुमचे पैसे मी देणार आहे. म्हणलं तुझे पैसे नको मला, पण मी यांच्याच गाडीत बसा. अरे तुझ्या तोंडाचं काय नरकवासच आहे. इमलचा गुटखा, काय नाव आहे त्याचं रे? इमलचा, इमलचा तुला माहित नाही? You know don't know. हुशार मुलगा आहे. अरे एक गावागावाची काही काही जनावर आहेत ना, गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष, वरती गणपती आणि स्टेजच्या खाली सगळं मैपती. मैपती कळलं का? Non matric members of बेकार सोसायटी. खाली स्टेजच्या एक्का दुरी तिरी, पैसे संपले चला घरी, उचला तांब्याची चरीन जाऊ दे वाण्याच्या घरी, मंगलमूर्ती मोरया. अरे बाबा, हरिपाठाला नाही येते, कीर्तनाला नाही येते, गणपतीचं शिजायला भादव्याच्या कुत्र्यासारखी जागी होत्यात. आई म्हणे ना बाळा एवढं काय कळत नाही का गणपती इथं स्टेज चाललंय, आमचं स्टेज चाललंय. जसं गणपती पाहुणे यांना 12-12 पोरं दिले का काय त्यांनी? काय त्या गणपतीचा अपमान हो. एका गावात 10 मंडळ, हा 10 मंडळाचा एका मंडळाचा 10 लाख रुपये खर्च, 10 मंडळाचा किती झाला? 1 कोटी. बरोबर आहे. मग शेवटच्या दिवशी 10 मंडळाचे 10 गणपती कुठं जाणार आहेत? पाण्यात. बरोबर आहे. मोठ्याने बोला ना एकदा, बायाने बोला ग, पाण्यात. बरोबर आहे. मग पाण्यात गणपती गेले का पैसे गेले? बोला ना. गावाचे गेले का पाकिस्तानचे गेले? किती गेले? 1 कोटीमध्ये आपल्या गावामध्ये कितीतरी ताली, धरणं आणि कालवे बांधता आली असती. आपल्या गावची शाळा डिजिटल केली पाहिजे. हे एवढंसं पोरगं म्हणताय don't know, मला माहित नाही. आपल्या गावातली पोरं बोलतील का? नाही बोलणार ना. मग आमच्या जिल्हा परिषदेची शाळा कमी पट कमी व्हायला लागलाय. तो पट वाढवला पाहिजे. आणि गुंडांची गुंड शक्ती, गुंडांनी गावोगावी शाळा नावाची दुकानं काढली. 40,000 रुपये आपल्या पोराचे भरायचे आणि त्याला बाहेर गावी पाठवण्यापेक्षा आपल्या गावातले सणावाराचे पैसे वाचवा आणि आपल्या गावची शाळा डिजिटल बनवा आणि लहान लहान पोरं आपल्या शाळेत इंग्रजी शिकायला ठेवा. एक इंग्रजी शिक्षक आपल्या सणावारांच्या खर्चातल्या पैशातून थोडा सण साजरा करायचा. आता मला एवढं लांबून बोलवलं ना, मगाशी बोलू महाराजांना, आपल्या भागातले तीर्थंकार बोलवा.
आणि खर्च कमी करा, यांना मदत करा जास्त, नाही तर यांनाच नाही काय द्यायचे म्हणतील नाही. यांना जास्त दिलं पाहिजे कलावंतांना. कलावंत वारकरी संप्रदायाचा प्राण आहे. कीर्तनकार काय 2 महिन्यात बुवा होतोय सध्या. माझ्याजवळ कोणी आलं ना बुवा व्हायला, मी ते मुस्काळ हाणतोय. हल 2 महिन्यात पुस्तक वाचायचं लगेच भागवतकार, राधे राधे, ते केस वाढवले, राधे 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 राधे. कायाची राधा आणि कायाची गोवादा. वारकरी झालं पाहिजे, चांगलं जगलं. I want your education. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्या मुला मुलींना शाळेत पाठवा, तरच तुम्हाला विश्वा एवढा देव कळेल, नाही तर तुम्हाला मग दगडाच्या देवापुढं तोंड बडवून घ्यावं लागणार नाही. तोही काही करीत नाही, तुम्हालाही काही होणार नाही. म्हणून देव समजून घ्या आणि त्या देवाकडे दान मागा. तो देव जनता आहे आणि त्या जनतेकडे सगळं मिळणार आहे. तर पहिलं काय म्हणतात doctor Babasaheb Ambedkar, I want your education. आणि मग पुढे काय म्हणतात, I want your good unity. Unity कशाला म्हणतात? मी तुम्हा तिघांनाच का वर बोलवलं, चौघांना, बाकीच्यांना का नाही बोलवलं? ते बाबा तिकडे काय लाल फेट्यावाला बसला, त्याला तू जाण, त्याला बोलून आणू का इथं, उनको समजेगा नाही. बरोबर आहे ना? बरं त्याला म्हणावं तू दात स्वच्छ ठेवतो, त्याला दातच नसतील. म्हणून तुमचे मोत्यासारखे दात ही संपत्ती आहे. तुमच्या नाकाचा शेंडा तेज, क्षमा, धृती, शौचम, आद्रोहो न आतिमानिता भवंती संपदम दैवी. ही दैवी संपत्तीने युक्त असलेली ही मुलं ज्या मायबापांनी घडवली ते मायबाप साक्षात विठ्ठल आहे. असे हजारो पोरं या देशात निर्माण झाली पाहिजेत, तेव्हा हा देश खऱ्या अर्थानं ससोटीला आणि कसोटीला जाईल. आज चांगले चांगले श्रीमंत मंत्री सुद्धा गेले का नाही? गेले, आम्हालाही घेऊन गेले. हो, आम्हाला घेऊन गेले. आणि त्यांना धर्माची लई काळजी पडली, कर्माची नाही, शेतकऱ्याची काहीच काळजी नाही. फाशीवर गेले, आत्महत्या केल्या, काळजी नाही. सोयाबीनला भाव नाही, काळजी नाही. दिवसा लाईट नाही, रात्री लाईट, शॉक बसतोय, पोरं मारतात, वाघानी माणसं खातात. आणि हे सगळं करण्यासाठी तुमचा मॉब, त्याला युनिटी म्हणतात, त्याला भगवान बुद्ध संघ असे म्हणतात. संगम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, बुद्धम शरणम गच्छामी. बुद्धम शरणम गच्छामी म्हणजे काय? मी तुमच्या बुद्धीला शरण येतो. धम्मम शरणम म्हणजे, धम्म म्हणजे पाली भाषेत कर्तव्य. मी तुमच्या गुड शिवरायांच्या कर्तव्याला शरण गेलं पाहिजे, तुमच्यात शिवराया निर्माण झाला पाहिजे, म्हणजे तुमच्या कर्तव्याला शरण येतो. आणि पुढे काय म्हटलंय, असं चांगलं कर्तव्य करणारांचा जो ग्रुप आहे, मेळावा आहे, तो मेळावा म्हणजे संघ आहे, त्या संघाला मी शरण येतो. आणि मग तुमच्यामध्ये निर्माण झालेलं देवत्व, तुमची ससोटी, तुमची कसोटी आणि तुमची एकोपा घेऊन तुम्ही उभे राहिलात तर दिवसा लाईट आल्याशिवाय राहणार नाही. बस, कीर्तन झालं माझं. एवढा वेळ बसलात. मला वाटलं होतं एवढ्या लांबून मी आलोय नांदायला, आले बाया नांदायला, पण माझ्या नांदण्याचं चांदणं होतं का काय बाई मला वाटलं, पण नाही, पाऊस राजाने बरं केलं नाही. आता म्हणा माझ्या मागे हे गाणं, मग काय, पड पड रे पावसा, पड पड रे पावसा. थोडं बारीक वाजवा. पड पड रे पावसा, पड पड रे पावसा, वल्ली करी रे वावर, वल्ली करी रे वावर, वल्ली करी रे वावर, वल्ली करी रे वावर. डोई भाकरीच्या पाट्या, डोई भाकरीच्या पाट्या,
भाकरीच्या पाट्या
कुणबी होतील नवर, कुणबी होतील नवर. पड पड रे पावसा, पड पड रे पावसा, वल्ल्या करी रे जमिनी, वल्ल्या करी रे जमिनी. डोई भाकरीच्या पाट्या, डोई भाकरीच्या पाट्या, शेता जातील कामिनी, शेता जातील कामिनी,
जातील कामिनी, जातील कामिनी.
शेता जातील कामिनी, शेता जातील कामिनी. म्हणून पाऊस राजाला नमस्कार करू. म्हणून काला झाला ये बाबा काय आहे तेवढा, पण निसर्गाच्या वातावरणामध्ये आपल्याला कीर्तन करून दिलं. त्या पाऊस राजाची, निसर्गाची आणि देवाच्या झाडांचे उपकार मानूया. आणि एकच विनंती जाताना करील, शिकायला लाजू नको ग, येडेवानी वागू नको ग, आडाणी राहून बाई ग, वाटोळ करू नको ग. म्हणजे मी असं हात करतो, म्हणजे उद्या शिकायचं नाही बरं म्हातारी. मी हिला सांगतो, हिला हिला हिला, ही बसली ना हिला, शिकायला लाजू नको ग, येडवानी वागू नको ग, आडाणी राहून बाई ग, वाटोळ करू नको ग, शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कस तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कोणाला सांगू. लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, सावित्रीबाई फुल्यांचं, फातिमाबाई शेखच, कुंकू लाव कपाळी, कुंकू लाव कपाळी. बाळांनो, तुम्ही एका एकानं 10 पोरांना सांगा वाबळे महाराज काय बोलले. धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग, धरू नका माझा राग, धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. ए शेजाऱ्यांचा दामू रामू, थोडं बारीक वाजव, शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, साहेबावानी नटतोय. अंधश्रद्धेला माघारी पाठवा, काळा विचार माघारी पाठवा, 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 आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
एवढे सद्गुण आपल्यात आले की आपल्या देवत्व येईल. मग तरुणांनो, तुम्ही वडिलांना वडील म्हणा, तो कसा पण असो. आम्हाला वडील नाही तर आमचे मोठमोठे सत्कार होतात, राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून होतात, 5-5 लाखाचे शासकीय पुरस्कार भेटतात, दरवर्षी मंत्री कीर्तनात नाचतात, पण आनंद वाटत नाही मला. का? लई लोक मला शाबासकी देतात, पण माझा बाप असताना ती शाबासकी वेगळीच असते.
खरं आहे ना पोरांनो? म्हणून वडिलांचा सन्मान करा. मला नाही ना वाईट वाटते खूप, मला कसं तरी होत या बाप लोकाचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची बाप जुन्नरी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चूल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भर जाण्यासाठी बाप गावात फिरला. आमचं दुखल खुपल पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर धावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकींच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला. मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. म्हणून या आई वडील हे देव आहेत, त्यांचा विसर कधी पडू देऊ नका. ही एवढी भावना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हे ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. तुका म्हणे गर्भवासी, हे तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, हे तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची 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 माझी, हेची माझी आ हेती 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 माझी सर्व जोडी. हेती माझी हेती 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 हेती
हेची माझी सर्व जोडी. आ आ
हेती माझी हेती माझी सर्व जोडी.
हेती माझी
हेती माझी सर्व जोडी, हेती माझी सर्व जोडी.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन गुण गाईन गुण गाईन आवडी.
बरं, मी एवढ्या लांबून आलो पण सार्थक झाल्यासारखं वाटलं का? मोठ्याने हो म्हणा, नक्की ना? म्हणजे काही विचार आगळे वेगळे चांगले वाटले ना? नेहमीपेक्षा वेगळं वाटलं का? त्याला इंग्रजीमध्ये सेक्युलर म्हणतात, नॉलेज म्हणतात. सेक्युलर नॉलेज म्हणजे संतांच्या शब्दाच्या गर्भात असे खूप वेगळे अर्थ आहेत. असलो तर पुढच्या वर्षी परत येऊ बरं का. पण मी तुमच्याकडून एक गाणं म्हणून घेतोय आता, हा शेवटचं. जगून वाचून जगून वाचून परत साऱ्या येऊ, परत साऱ्या येऊ, आगस्ती ऋषीच, आगस्ती ऋषीच, देवाच्या झाडाच, देवाच्या झाडाच, गुण न गान गाऊ, गुण गान गाऊ. मी निसर्ग वेडा माणूस आहे. आपली वृक्षदिंडी आहे, जलदिंडी आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्यामध्ये दिंडी नंबर 86 बालगंधर्वला प्रस्थानच्या दुसऱ्या दिवशी पुण्यात दिंडी आल्यावर दुसऱ्या दिवशी बालगंधर्व थिएटरला आपलं कीर्तन असतं. तिथे वनमंत्री असतात. शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री असतात रेस्ट हाऊस, गेस्ट हाऊसला. आणि वर्षभर मी काय देवळं बिवळं बांधित नाही, कारण देवळंच लई मोठं आहे देवाचं ना. विश्व एवढं देवळं असल्यामुळे मी बांधित नाही. आणि आपला पंढरीचा विठोबा, तुकोबा, ज्ञानोबा, एकनाथ बाबा, निवृत्ती बाबा यांच्या देवळापेक्षा दुसऱ्यांची देवळं मोठी त्या गावात असता कामा नये. हा वारकऱ्याने निर्णय घेतला पाहिजे. आता कोणी उठलं का देवळं बांधतंय, स्लॅब राहिलाय, 1 कोटी द्या, 10 कोटी द्या. मी एवढ्या लांबून आलोय, पोलीसमध्ये भरती करणाऱ्या पोरांची खानावळ मी भरतो. मी दुसरं काही काम करत नाही, पहिल्यापासून मुलांना सांभाळतोय. जरीच माझी धर्मशाळा आहे, बिल्डिंग बांधली आता, ट्रस्ट आहे त्याचं. पण पोलीसमध्ये भरती होणाऱ्या मुलांना मी मदत करतो. तुमच्यासारख्या दानशूरांनी थोडीफार मदत केली मला तर ती मी माझ्या त्या पोलीस भरती होणाऱ्यांच्या डब्यात ठेवतो आणि नंतर त्या मुलांची मी खानावळ भरतो. यावेळेला माझे 9 पोरं पास झालीत पोलीसमध्ये.
आणि एक एक दोन दोन मार्कावरून काही गरिबाची गरीब पोरं गेलीत आणि पोलीसमध्ये भरती गरिबाची पोरं होतात. म्हणून तुम्ही जमलेल्या सगळ्या माझ्या माय माऊल्यांनी एक 10-20 रुपये देऊन जाताना मला उपकृत करा. याचा अर्थ तुम्ही नाही असं नाही बरं का, तुम्ही जरा जास्त द्या, असेल तर द्या आणि नसेल तर असा काही आग्रह नाही, पण द्याच हा जाता जाता, अशी विनंती करून आज मला या माझ्या मायबापांनी मृदंगाचार्य नंतर हे सगळे गायक मंडळी सर्वांनी मला खूप आनंद दिला आणि माझ्या येड्यात शहाणपणा आला, तुमच्यामुळे आला. तुमचे मी बराच दिसत असो. सर्वांना शुभेच्छा देतो आणि हरिभक्तीपर्यंत आदरणीय काय नाव आपलं, तेजस महाराज शेवाळे यांच्या कीर्तनाने आपण सुशोभित झालो. तेव्हा सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा तेजससाठी. तेजस खूप शहाणा मुलगा आहे, तेजस्वी आहे, ओजस्वी आहे, गुणवान आहे. त्याच्याकडे इद्रे पद्रेपणा नाही, तो वात्रट नाही. त्याच्या चेहऱ्यावर मला मी सगळी परीक्षा एका क्षणात घेतली. असे हजारो पोरं निर्माण व्हावीत अशी भावना व्यक्त करतो अगस्त्य ऋषींच्या चरणी. आणि झालेली सेवा ज्यांच्या घरी जेवलो का त्यांच्या मामाच्या चरणी वाहतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोली.